नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या सहा वाजले त्या. चला आता पहिल्यांदा अंगण झाडून घेते सगळं स्वच्छ. अंगण झाडून परत मग गुरांचं बघते. गुरांची झाडलोट करून झाली आणि म्हशीची धार पण काढली. शेळ्यांना कागदावर मका टाकले पसरून खायला. चला आता कालवड सोडून नेते बाहेर, धार काढायला गायची. भांडणं करत करत खायला चालू ह्यांचं एवढं पसरून टाकले तरीसुद्धा भांडणं करते ते. आंघोळ झाली, चहा झालाय. आता कपडे आणले ते धुवायला, कपडे धुवून घेते आता सकाळ सकाळ, कारण आज काय ऊन पडायचं वातावरण दिसत नाही. लवकर धुलं म्हणजे वाळतेली. साडेनऊ वाजले त्या आणि सगळे कपडे धुवून झाले ती. चला आता जेवण करायची ती. आता आम्ही जेवण करायला लागलो आहे आणि जेवणामध्ये आज चपाती, हिरव्या मिरचीचा गरगटी भोपळा, भेंडी आणि मुळा खिसून मुळ्याची भाजी केली. तर या सगळ्यांनी जेवायला.
जेवण झाले ती आणि घरचं सगळं काम आवरले. आता आज खाली निघाले रानात. ऊस खुरपायचं आहे आज इकडं अलीकडल्या तालीतला, त्यामुळे आता ऊस खुरपायला निघाले. फावरून पण त्यातलं गवत काही जळलं नाही आणि हराळी भरपूर आहे. तिकडचा विहिरीकडे रानातला ऊस स्वच्छ आहे सगळा, पण इथं कुठं कुठं गवत आहे ते खुरपायचे. शेळ्या ओरडते ते. आता खुरपून एखादं गटुडं झालं की आणून टाकते शेळ्यांना. सकाळी थोडंसं गिनीगोल टाकले, पण माणसं रानात निघाले की ओरडते त्याच. चला आता जाऊ ऊस खुरपायला. तर आज हे ऊस खुरपायचं आहे आणि इथले वरच्या वालमधली आम्ही हराळीची डामकी होती ती बऱ्यापैकी काढली ती. आता आज खालच्या वालपासनं शेजणी सऱ्या त्या सऱ्या धरून खुरपायचे. चला आता खालच्या वालमध्ये जाऊ. तर आता सुरुवात केली खुरपायला. इकडल्या कडनं तिघींनी एक एक पात धरली. मध्ये बसलोय, म्हणजे इकडलं इकडलं बरोबर एक जणीला घ्यायला ते. त्या दिवशी आम्ही ह्या पाती लांबपर्यंत आणले होते काढत, तरी पण आता वाकून एकदा काढत आलोय. एखाद्या एखादं राहिलेलं मागं इथपर्यंत आलं त्या पाती. तर ह्यातनं कुठं दाट दडप आहे, गवतच जास्त आहे असलं कापायचं ते. तर आता तिघीने पण धरल्या त्या पाती.
ज्याचा ग- माती निघते तीच घ्या, मातीचं राहू द्या मोठं वजन. मुंग्या बी नाही का बाबा?
मुंग्या मुंग्याला आहे त्या. चला आता सुरुवात करू खुरपायला.
हराळे आहे बघ, किती बी बरा घेतलं तर त्याला तसंच घ्यावं लागेल. म्हणजे आपलं मोठ्या मोठ्या सगळं.
हे तर मध्ये वाल आहे आणि वालपर्यंत आता तिघींच्या पण पाती लागले ते. इथं आता एक मोठी भेंडी शेळ्यांसाठी रचली. आता शेळ्यांना टाकून येते आणि मग दुसरी पात धरू. शेळ्यांना वैरण टाकली आणि इथं कालवड आज बाहेरच बांधले, त्याला पण थोडीशी चिमट टाकली. खाताय का नाही माहीत नाही अजूनही, पण टाकली ह्याला पण. चला आता परत खाली चालली खुरपायला. दुपारच्या एक वाजल्या त्या आणि आपल्या खुरपायच्या ऊसाच्या दोन दोन पाती लागल्या, पण आता सारखी चिरचिरायला लागली. आता तर जरा मोठा पाऊस यायला लागलाय, अंगवल व्हायसारखा. त्यामुळे आता इथं लिंबाच्या झाडाखाली आलोय सावलीला बसायला.
उघडला. चला आता परत निघालोय खुरपायला, पण आता काय खुरपायला उरकणार नाही, कारण सगळ्या गवतावर बघ असं पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आता ही गवत हातात धरताना निसटते. कोरडं गवत असलं म्हणजे उरकतं. सगळ्या गवतावर पाणीच आहे आता. चला दुसरी पात लागली, तिसरी पात धरू आता.
काय हिडीव घ्यायला लागली मशीन लोळली अगं येते हिडीव माझा काय काय आकार राहिला कापडाला पिपड्याला अशा तालीत काळा रानाचा खुरपण खुरपण जीव बुलवून गेला.
असं काय होते त्याला, शेतकरी आहे, शेतकऱ्याचे कपडे घाण नाही म्हणल्या मग घाण कपडे कोणाचे असणार आहे ती,
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
लय हातानं जमला आता बास झालं.
बस का आता जायचं का जेवायला मग आता?
बास झालं. येऊ नका म्हणत होता बघा बरं चार पाती लागल्या किती झालं तेवढं सांगा.
बरोबर आहे.
सोनांपेक्षा एक आगाव झाले का कमी झाले का नाही खरं बोलायचं.
एक आगाव झाली, खरं झाली आगाव. दुपारच्या तीन वाजले त्या, आणि आता आमच्या तीन तीन पाती लागले ते, आणि ही आमच्या दोघांच्या मध्येच पाती आहे, ही आत्याची चौथी पण पात लागली. आता आत्याने केली सुट्टी. चला आता
सुट्टी नाही करायची मला परत संध्याकाळी उशीर होईल पुन्हा.
चला आता जेवण करू आणि जेवण करून माघारी येऊ आता.
बारा वाजता नसते माघारी माघारी आली
चला आता जात जा थोडंसं गवत घेऊन जाऊ शेळ्यांना अजून नेऊन टाकले मग अशी.
पुन्हा घेऊन घेते माघारी पुन्हा.
ते मधलं नका ओले वज आहे, मधलं ट्रॅक्टरवर नेऊ, त्याला चिखल पण लिहाय.
मग पुन्हा नाही
सकाळ सकाळ ट्रॅक्टर आणि हे घेऊन येऊ, गाडा घेऊन येऊ, सगळंच गवत भरून घेऊन जाऊ. ह्यात परत ऊस बांधताना पण राडा आणि शा गुरांना गवत पण खायला होईल. त्याचे मातीमुळे वज लागतंय त्याचं. ही वाल उरकतोय आता, आता परत वरचा वाल उरकायचा नाही, वरचा वाल उरकायचा नाही.
त्या वालूला बी चार दिवस लागतील. हा म्हणूनच हे उद्या खलास करायचं पावसात पाण्याचं आपल्याला आजचा दिवस गावला उद्याच्याला पाऊस येतो काय माहिती आपल्याला आला तर पण मला फेंड्या पडतात.
ह्या वालला दोन दिवस जाते ना, उद्या होऊन जाते वाल ही. नाही उद्या हे वाल होऊन जाते, पण वरच्या वालला चार दिवस लागन.
हे पळवत लावा पाच आणि हे बी आणा पळवत तिथं जरा उशीर लागेल. तर कडेला मी घे आपण घेतले सगळ्यांनी असं घ्या बरं का पुरीने
बघा असं कडेला किती गवत आहे, सगळं असं होतं कडेला, असं काढून सगळं स्वच्छ केले.
म्हणून घ्या चांगलं तो खाली काढा हो. काय हो काही हो का
हां नाही लागत ती, नाही लागत.
हो का येळ
येळ राहू दे, येळ राहू दे एक ठेवा.
दोघला बी येते द्या आणा येताना पुन्हा. चला बरं
चला आता कडच बांधून घेऊ गवत.
बांधायला आणा.
गवत सगळं थोडं शेडमध्ये आता आणून टाकलं, कारण इकडं पाऊस आला की बाहेर भिजते गवत. आता थोडं सोडते आणि पसरवून टाकते.
गवत टाकलं पसरून. चला आता हातपाय धुवायचे तर आणि हातपाय धुवून जेवण करायचे. चिखलानं लय घाण झाले तर हात. जेवण करून परत जायचे अजून खाली गवत काढायला, ऊस खुरपायला. चार वाजल्या आणि जेवण करून आलोय आता. दुपारनं आता आत्या काय आले नाही ते, आम्ही दोघे जणीच आलोय. आता पोरं ते आली ते शाळेतनं, त्यामुळे आता घरीच थांबले ते. दळण पण दळायचे. जाताना सांगून गेले त्यात आम्हाला दोन दोन पाती लावूनच या. त्यामुळे आपल्याला आता ही एक पात लावून तिकडं पलीकडे एक दुसरी पात लावायची आणि मग सुटे करायची. आणि ऊस बघा किती स्वच्छ दिसतंय खुरपल्यावर. हे न खुरपता असं दिसतोय आणि खुरपल्यावर हे असं दिसतोय ऊस. एक पात लागली दुपारनं आल्यावर, दुसरी बघ थोडी राहिली. पण आता इथं जवळ ऊसामध्ये कोल्हा वरडायला लागले तर दोघीच आहे, त्यामुळे आता भीती वाटायला लागली. आणि टाईम पण बराच झाला आहे, सव्वा सहा वाजले त्या. आता गो शेळ्यांना गवत कापून घेऊ कडचं, कारण मगाशी नेलेलं गवत काय खाल्लं नाही शेळ्यांनी ऊसातनं, ऊसामधलं. आणि हे बांधाचं बांधाचं गवत कापून घेऊन गवत घेऊन जाऊ आता घरी. बऱ्यापैकी खुरपान झाले एका दिवसामध्ये. आता इकडं एवढंच राहिले. मला वाटतं आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सहा सात पाती राहिले ते अजून. आणि आताच्या अर्ध्या अर्ध्या एवढं घेऊन उद्या होईल लवकर एवढं.